वांगणी ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना बुरशीयुक्त खराब औषधे देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे तक्रार केल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्यांकडून रुग्णांशी उर्मट आणि दमदाटीची वागणूक करण्यात आल्याचेही उघड झाले आहे या गंभीर प्रकरणाची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मनवीसे विभागाने दखल घेत तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली आहे ही घटना सहा डिसेंबर दोन हजार रोजी घडली रेणुका शिंदे तपासणीसाठी रुग्णालयात गेल्या असता त्यांना देण्यात आलेल्या औषधांवर काळे बुरशीयुक्त डाग असल्याचे त्यांनी पाहिले औषधे खराब असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी रुग्णालय प्रशासनाकडे तक्रार केली होती मात्र दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या पुन्हा रुग्णालयात गेल्या तेव्हा डॉक्टर फार्मसिस्ट आणि नर्स यांनी त्यांच्याशी अत्यंत असंवेदनशील व अपमानास्पद भाषेत संवाद साधला रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी एक गोळी खाल्ली म्हणून काय मेली असती असा अमानुष प्रश्न उपस्थित करत गर्भवती महिलेशी अवमानकारक वर्तणूक केली कायद्याने दंडनीय असलेल्या या कृतीमुळे रुग्ण सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेजमधून संपूर्ण घटना स्पष्ट होऊ शकते अशी माहिती स्थानिकांकडूनही देण्यात आली आहे या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी मनसे व मनवीसे विभागाने केली आहे तसेच रुग्णालयातील औषध साठा तपासून अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात अशीही मागणी करण्यात आली आहे माझं नाव आहे रेणुका सुनील शिंदे मी चेकअपसाठी आलेली मला उलटी चक्कर आणि ताप होतं तर ता मी चेकअप करून मेडिसिन घ्यायला गेले तर त्यांनी मला गोळ्या दिल्या तर त्या गोळ्या काळ्या दिसत होत्या काळ्या दिसत होत्या मी सिस्टरनं सांगितलं की गोळे काळे दिसते ते, ते बोलले कुठे दिसत आहेत काळ्या तर मला काळे औषध मग त्यांनी चेंज करून दिल्या त्याच्यानंतर परत आज मी चेकअपला आले चेकअपला आल्याच्या नंतर त्यांनी मला एक डॉक्टर चिल्ले आणि त्यांच्या सिस्टर दोन त्यांनी मला आतमध्ये बोलवलं आणि विचारलं की तुम्ही हे न्यूजला कशाला दिलं म्हणून गोळी काळी आली म्हणून तर ते, ते मला ओरडत होते की एका गोळीने काय होते कोण मरत नाही एक गोळी खाल्ल्याने बातमीच्या स्वरूपातच मला माहिती समजली होती तर रुग्ण शिंदे नावाचा प्राथमिक माहिती समजली तर आपण चौकशी केली होती तर ते गंगाधर सा प्रकार साहेबांना कलवलं होतं का असा असा प्रकार वांगणीच्या पी एस सीमध्ये घडतोय त्यावर ते त्यांनी तात्काळ इथे चौकशी केली होती परंतु आज रुग्ण वापस रुटीन चेकअपला आल्यानंतर त्याचा चेकअप झाल्यानंतर त्यांना आतमध्ये बोलावून जाब विचारला गेला चिले म्हणून कोणतरी मॅडम होत्या डॉक्टर आणि त्यांचे दोन सहकारी होते हे जाब विचारणे कितपत योग्य आहे जाब विचारला म्हणजे एका गुलीने माणूस मरतो का या भाषेत जर रुग्णांशी बोलणं असेल तर शंभर टक्के या हॉस्पिटलकडे दररोज फेरा मारून बघण्याची गरज आहे परंतु हे वागणीतले राजकारणी आणि समाजकारणी ठेकेदार बनले आहेत त्याच्यामुळे लोकांकडे आणि हॉस्पिटलकडे लक्ष नाही यांचं हॉस्पिटलला कोणताही सामाजिक कार्य करता येत नाही मागे देखील मनसेने आवाज उठवला होता आता देखील या गोष्टीत आपण सोडणार नाही या लोकांना यांची चूक आहे ते यांना त्याची भरपाई भोगावीच लागेल एक माणसाच्या मृत्यूची किंमत यांना समजत नसेल म्हणून नालाइक पण कर झाला हा एक एका गोलीने माणूस मरतोय का ही स्टेटमेंट अयोग्य आहे आणि यांचा निषेध करतोय आणि प्राथमिक पातळीवर चौकशी केली जी काही स्टेटमेंट होती रुग्णाची देखील घेतली रुग्णांनी स्टेटमेंट दिलेली आता आपण यांच्या चौकशीचा फेरा मागे यांच्या लावू आणि शंभर टक्के रुग्णाला न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि या हॉस्पिटलमध्ये जे चुकीचे प्रकार चालतात ते तात्काळ बंद झाले पाहिजे नाहीतर आमदार साहेब यांना खासदार साहेबांना आणि कलेक्टर आणि जे कोणी आपले अधीक्षक आहेत गंगाधर पगारे साहेबांना यांना मी रितसर पत्रव्यवहार करणार आहे आणि वागणीच्या पी एस सीला टाळं लावं जर लोकांना इथे येऊन मरण स्वीकारण्याची ग स्वीकाराव असं वाटत असेल म्हणजे या डॉक्टर लोकांना रुग्ण वाचवण्याचं आहे नाही समजत नाही अद्यापही या भाषेत यांची वर्तवण आहे इथे एकच आरोग्य केंद्र आहे आणि त्याला सुद्धा पावसाळ्यात गलती लागलेली आपण आवाज उठवल्यानंतर त्याला ताडपत्री तात्काळ दोन तीन दिवसात टाकली गेली म्हणजेच राजकारणी राजकारण करण्यात व्यस्त आहेत आणि समाजकारणी म्हणून फक्त मनसेच काम करते या लोकांना लाजा कशा वाटत नाही लोकांच्या घरी मतं मागायला गेल्यानंतर लोक यांना हाकलुंका नाही देत हा प्रश्न इथं उपस्थित होत आहे आणि गंगाधर पगारे साहेबांना सांगणार आहोत आम्ही प्राथमिकपणे भेट घेऊन जर वागणीच्या पीएससी मध्ये जर लोकांना सुखसुविधा भेटणार नसेल तर त्याला टाळत ठोका आमची लोक बदलापूरला गेली तरी हरकत नाही